वळूया इतर बातम्यांकडे. Akshay Shinde Encounter प्रकरणी बातमी समोर येते. सरकार वेळोवेळी भूमिका बदलतंय, पोलीस अधिकाऱ्यांविरोधात सरकारला कोर्टात उभं राहावं लागतंय. पीडित कुटुंबियांच्या वकिलांनी ही माहिती दिली आहे. तर सरकार नेहमीच भूमिका बदलतंय, त्यामुळे आता पोलीस अधिकाऱ्यांविरोधात सरकारला कोर्टात उभं राहावं लागतंय असं वकिलांनी म्हटलंय.
मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती मिळावी म्हणून याच प्रकरणामध्ये सरकार एकाकडे सुप्रीम कोर्टात जातंय की ऑर्डर हायकोर्टाला द्या आणि एकाकडे हायकोर्टासमोर सबमिशनही करतंय की आम्हाला याच्यामध्ये आता आम्ही अधिकारी अपॉइंट केलेले आहे, याच्यामध्ये FIR दाखल करण्याची आम्ही तयारी दाखवलेली आहे. या दोन्ही विरोधाभास का आहे हे आता येणाऱ्या काळातच आपल्याला समजून येईल. परंतु याच्यामध्ये एक गोष्ट निश्चित की जे सरकार वेळोवेळी याच्यामध्ये एक वेगळी भूमिका घेत होतं, आता अक्षय शिंदेचा खून करणारे जे कोणी पोलीस अधिकारी आहेत त्यांच्या विरोधात सरकारलाच वेळोवेळी न्यायालयासमोर उभं राहावं लागेल, अधिकाऱ्यांना उभं राहावं लागेल.